महाराष्ट्रातल्या पहिल्या टप्प्यात 5 मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. त्या मतदारसंघांमध्ये कुठल्या जागेवरती कोण गुलाल उधळणार आहे यावर आम्ही सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या मतदानाबाबत. दुसऱ्या टप्प्यात कोणत्या मतदारसंघात मतदान होणार आहे तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या मतदारसंघात कशा लढती होणार आहेत, तिथे कुणाचं पारडं जड आहे, कोण बाजी मारण्याची शक्यता जास्त आहे, राजकीय समीकरणं कशी आहेत हेच आपण पुढच्या काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण करून देते, तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओज सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या निवडणुकीत कुठल्या मतदारसंघातून कोण मैदानात असणार आहे त्यावर पहिली नजर टाकूया. तर अकोल्यामधून काँग्रेसकडून अभय पाटील, भाजपकडून अनुप धोत्रे आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर, अमरावतीमध्ये काँग्रेसकडून बळवंत वानखेडे आणि भाजपकडून navneet rana, नांदेडमध्ये काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण, भाजपकडून प्रतापराव चिखलीकर आणि वंचितकडून अविनाश भोसीकर, परभणीमध्ये ठाकरे गटाकडून संजय जाधव, महायुतीचे उमेदवार रासपचे महादेव जानकर, वंचितकडून पंजाबराव डख, बुलढाण्यामध्ये ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर, शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव आणि वंचितकडून वसंत मगर, यवतमाळ वाशिममध्ये ठाकरे गटाकडून संजय देशमुख, शिंदे गटाकडून राजश्री पाटील हे मैदानात असतील. वर्ध्यातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अमर काळे, भाजपचे रामदास तडस आणि वंचितकडून राजेंद्र साळुंके हे मैदानात असतील. हिंगोलीमध्ये ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर, शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर आणि वंचितकडून BD Chavan निवडणूक लढवतील. आता या सगळ्या लढती झाल्यानंतर प्रत्येक मतदारसंघात कसं राजकीय समीकरण आहे ते समजून घेऊया. सुरुवात अमरावतीपासून करूया. अमरावतीमध्ये महायुतीच्या navneet rana विरुद्ध महाविकास आघाडीच्या बळवंत वानखेडे अशी लढाई होणार आहे. इथं प्रहारकडून दिनेश बूब मैदानात आहेत, तर रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर हे निवडणूक लढवणार आहेत. आनंदराज आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दर्शवलाय. गेल्या काही दिवसांपासून हिंदुत्वाची भूमिका घेतलेल्या navneet rana यांच्या विरोधात इतर स्थानिक नेते अशीच इथली लढाई असणार आहे. महायुतीमध्ये सहभागी असलेल्या bacchu kadu, आनंदराव अडसूळ यांचाही राणांना थेट विरोध आहे. या विरोधाचा फटका नवनीत राणांना बसू शकतो. परिणामी बळवंत वानखेडेंना त्याचा फायदा होईल. सांगायचं काय तर इथं राणांपेक्षा बळवंत वानखेडेंचं पारडं जड आहे. दुसरा मतदारसंघ आहे अकोल्याचा. अकोल्यात तिरंगी लढत आहे. भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीकडनं प्रकाश आंबेडकर मैदानात असणार आहेत. इथं प्रकाश आंबेडकरांचा परंपरागत 2.5 लाखांचा मतदार आहे. त्या मतदारांच्या पाठिंबा पुन्हा त्यांना मिळू शकतो. चॅलेंज असं त्यांना आहे की विजयासाठी लागणाऱ्या मतांची तजवीज आंबेडकरांना करायची आहे. विरोधात अभय पाटलांचा तगडा चेहरा काँग्रेसने दिलाय. सध्याची परिस्थिती पाहता प्रकाश आंबेडकरांपेक्षा अभय पाटलांचं पारडं जड आहे. तर विरोधातल्या अनुप धोत्रेंनाही खूप स्ट्रगल करायचंय. अनुप धोत्रेंचे वडील सध्याचे खासदार संजय धोत्रे यांच्या विरोधात असलेल्या सत्ते विरोधी लाटेचा फटका अनुप धोत्रे यांना बसू शकतो. तिसरा मतदारसंघ आहे हिंगोलीचा. इथं मोठ्या नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर इथले उमेदवार आता फिक्स झालेत. आधी शिंदेंच्या शिवसेनेकडनं विद्यमान खासदार हेमंत पाटलांच्या नावाची अधिकृत घोषणा झाली होती, मात्र भाजपच्या विरोधानंतर त्यांचा पत्ता कट करून त्यांच्या जागी बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. विरोधात ठाकरेंकडनं नागेश पाटील आष्टीकर हे मैदानात आहेत, तर वंचितने ठाकरेंच्या नेत्याला आपल्याकडनं घेऊन उमेदवारी दिली आहे. उमेदवार कोण आहेत तर डॉक्टर BD Chavan. BD Chavan हे लोकसभेसाठी इच्छुक होते, पण ठाकरेंकडनं त्यांना संधी मिळाली नव्हती. महायुतीकडून तशी संधी मिळण्याचे संकेतही नव्हते. परिणामी त्यांनी वंचितमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं. हेमंत पाटलांना उमेदवारी न दिल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. भाजपला उमेदवारी न दिल्यामुळे भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत. भाजपच्या शिवाजी जाधव, रामदास पाटील सुमठाणकर आणि श्याम भारती महाराज यांनी अपक्ष अर्ज भरलेले आहेत. मात्र गिरीश महाजन, भागवत कराड, आमदार श्रीकांत भारतीय यांनी या तिघांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यामुळे दोघांनी माघार घेतली आहे, तर शिवाजी जाधव अजूनही निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत. या महायुतीतील अंतर्गत नाराजीचा फटका शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांना बसू शकतो. उरला प्रश्न ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीचा, तर इथं वंचितच्या ताकदीला कमजोर समजून चालणार नाही, कारण 2019च्या लढतीमध्ये वंचितच्या मोहन राठोड यांना 1,74,051 मतं मिळाली होती. तीच मतं यंदा मिळाली तर ठाकरे आणि शिंदेंच्या उमेदवारांचं टेन्शन वाढू शकतं. राहिला प्रश्न ठाकरेंच्या उमेदवाराचा, तर इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते किती मदत करतील हे सध्या तरी सांगणं कठीण आहे. आता प्रश्न येतो नांदेड लोकसभा मतदारसंघाचा. नांदेडमध्ये काँग्रेस आणि भाजप यांच्यात थेट लढत आहे. काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण तर भाजपकडून प्रतापराव चिखलीकर आणि वंचितकडून अविनाश भोसीकर मैदानात असणार आहेत. इथं वंचितच्या उमेदवाराला इग्नोर करून चालणार नाही, कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या यशपाल भिंगे यांना 1,66,196 मतं मिळाली होती. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीतही वंचितच्या उमेदवारामुळे मोठा फरक पडू शकतो. आता प्रतापराव चिखलीकरांबद्दल पाहायचं झाल्यास त्यांच्या बाजूने त्या अशोक चव्हाणांची ताकद असणारच आहे, ज्यांनी चिखलीकरांच्या विरोधात 4,46,658 मतं नांदेडमधून घेतली होती. त्यामुळे नांदेडमध्ये किंग मेकरच्या भूमिकेमध्ये असलेले अशोक चव्हाणांच्या पाठिंब्यामुळे चिखलीकरांचं पारडं जड झालं हे नक्की. राहिला प्रश्न काँग्रेसच्या वसंतराव चव्हाणांचा, अशोक चव्हाणांना तोडीस तोड नेता म्हणजे वसंतराव चव्हाण असं सांगितलं जातं. आधी राष्ट्रवादी नंतर काँग्रेस असा प्रवास असलेल्या वसंतराव चव्हाणांना ही लोकसभा निवडणूक सोपी वाटते, पण मतदारसंघाचा अभ्यास केला तर सध्या तरी या मतदारसंघात महायुतीचं पारडं जड आहे. पुढचा मतदारसंघ येतो परभणी लोकसभा मतदारसंघ. परभणीमध्ये ठाकरे गटाकडून संजय जाधवांना तिसऱ्यांदा संधी देण्यात आली, तर त्यांच्या विरोधात रासपचे महादेव जानकर हे मैदानात असणार आहेत. राष्ट्रवादी अजित पवारांच्या कोट्यातील ही जागा महादेव जानकरांना देण्यात आलेली आहे. तर वंचितकडून हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या मतदारसंघातही वंचित बहुजन आघाडीची तगडी ताकद आहे. 2019चं गणित पाहायचं झाल्यास वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून 1,49,946 मतं मिळाली होती. मतदानाचा तोच सूर यंदाही राहील का हे सांगणं सध्या कठीण असेल, पण निर्णायक मतं या मतदारसंघात वंचितचे आहेत हे विसरून चालणार नाही. आता प्रश्न आहे महादेव जानकर यांचा. परभणीमध्ये रासपचं किंबहुना महादेव जानकर यांचं प्राबल्य जाधवांच्या तुलनेत कमी आहे. जानकर यांच्या पक्षाचा तरुण शेतकरी व्यापारी वर्गामध्ये जनसंपर्क नाहीये. परिणामी त्यांना शिंदेंची शिवसेना भाजपच्या नेत्यांवर कार्यकर्त्यांवर अवलंबून राहावं लागणार आहे. दुसरीकडे मतदारसंघातला शिवसेनेचा कॅडर तगडा असल्यामुळं संजय जाधव यांना फायदा होईलच, पण शिवसेनेत दोन गट पडल्यामुळं त्याचा फटकाही जाधवांना बसू शकतो. गेल्यावेळी जाधवांच्या प्रचारात भाजपही उतरलं होतं, मात्र यंदा तशी परिस्थिती नाहीये. त्यामुळे जानकर यांच्या तुलनेत जाधवांनाही मेहनत घ्यावी लागणार आहे, पण सध्या संजय जाधवांचं पारडं मतदारसंघात जड आहे. आता बोलू बुलढाण्याबद्दल. या मतदारसंघामधलं वातावरण ना महाविकास आघाडीच्या बाजूने आहे ना महायुतीच्या बाजूने. इथे सामना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध शिंदे गटाचे सलग 3 टर्म खासदार राहिलेले प्रतापराव जाधव यांच्यात होणार आहे. मात्र या दोघांमध्ये ताकदवर आहेत ते म्हणजे रविकांत तुपकर. मतदारसंघातल्या सत्ताविरोधी लाटेचा फटका जाधवांना बसण्याची शक्यता दाट आहे. 15 वर्ष खासदार असूनही अनेक गावात फिरकले नसल्याचे आरोपही जाधवांवर होत आहेत. अनेक विकास कामांची आश्वासनं दिली मात्र पूर्ण न झाल्याच्या तक्रारीही मतदारसंघातनं समोर येऊ लागल्या. त्यामुळे यंदा जाधवांना निवडणूक जड जाणार असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. ठाकरे गटाचे उमेदवार असलेल्या नरेंद्र खेडेकरांचा शिवसेना काँग्रेस शिवसेना असा प्रवास राहिलेला आहे. काँग्रेसमध्ये असताना जिल्हा परिषदेचे सदस्य, 5 वर्ष अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. नरेंद्र खेडेकरांचं फटकळ बोलणं हे त्यांच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं, कारण यामुळं त्यांचे कार्यकर्ते खेडेकरांना किती सपोर्ट करतील हे सांगणं सध्या कठीण आहे. या दोघांपेक्षा वेगळी कामगिरी रविकांत तुपकर यांची आहे. गेल्या वर्षभरापासून कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेऊन मोठं आंदोलन उभं करणं, प्रत्येक विधानसभा मतदारसंघांमध्ये जाऊन चौक बैठका घेणं हेच रविकांत तुपकरांच्या फायद्याचं ठरू शकतं. त्यामुळं या मतदारसंघात सध्या अपक्ष उमेदवारांचं पारडं जड आहे.
आता प्रश्न yavatmal washim lok sabha मतदारसंघाचा. इथं लढाई ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी आहे. ठाकरे गटाकडनं संजय देशमुखांना मैदानात उतरवलं गेलंय, तर शिंदे गटाकडनं भावना गवळींचा पत्ता कट करून इथं राजश्री पाटलांना उमेदवारी देण्यात आली आहे. सलग 5 टर्म खासदार राहिलेल्या भावना गवळी यांचं तिकीट रद्द करण्याची वेळ एकनाथ शिंदे यांच्यावरती आली. यामुळे भावना गवळी यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. याचा फटकाही शिंदे गटाच्या उमेदवार राजश्री पाटलांना निवडणुकीत बसू शकतो. विरोधात असलेल्या संजय देशमुखांची राजकीय कारकीर्द ही तर सर्वाधिक वेळा अपक्ष म्हणूनच गाजलेली आहे. 10 वर्ष दिग्रस आणि आर्णी मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व केलंय. त्यात संजय देशमुख विरुद्ध संजय राठोड असा संघर्षही अनेक वर्षांपासून तापलेला आहे. इथं लढाई कशी होईल, तर एका बाजूला भावना गवळी, संजय राठोड, भाजपची ताकद राजश्री पाटलांच्या बाजूने असू शकते, तर विरोधात संजय देशमुख, काँग्रेस आणि शिवसेनेतल्या नवख्या नेत्यांची ताकद असणार आहे. यामुळे सध्या तरी इथं महायुतीचं पारडं जड आहे. आता शेवटचा मतदारसंघ आहे वर्धा लोकसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तर महायुतीकडनं भाजपला गेलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं डॉक्टर अमर काळे हे मैदानात असतील, तर भाजपकडून सलग 2 वेळेस खासदार राहिलेल्या रामदास तडस यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. हा मतदारसंघ राष्ट्रवादीला गेल्यामुळं काँग्रेसच्या अमर काळेंनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेश केला. रामदास तडस हे तेली समाजाचे तर अमर काळे हे कुणबी समाजाचे नेते आहेत. त्यामुळं बरोबरीची लढाई करण्यासाठी आणि काँग्रेसचा पाठिंबा घेण्यासाठी शरद पवारांनी काँग्रेसच्या नेत्याला आपल्याकडे घेतलं आणि उमेदवारी देऊ केली आहे. स्वच्छ प्रतिमा आणि जनसंपर्क यांचा विचार केल्यास रामदास तडस यांच्यापेक्षा अमर काळेंचं पारडं इथं जड दिसतंय. एकदम सोप्या शब्दात समजून घ्यायचं झाल्यास अकोल्यात काँग्रेसचे अभय पाटील, अमरावतीमध्ये काँग्रेसचे बळवंत वानखेडे, नांदेडमध्ये भाजपचे प्रतापराव चिखलीकर, परभणीमधून ठाकरे गटाचे संजय जाधव, बुलढाण्यातून रविकांत तुपकर, यवतमाळ वाशिममधून शिंदे गटाच्या राजश्री पाटील आणि वर्ध्यातनं शरद पवार गटाचे अमर काळे, हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकरांचं पारडं जड दिसतंय. आत्ताचं वारं असं असलं तरी दुसऱ्या टप्प्यातलं मतदान 26 एप्रिल रोजी होणार आहे. तोपर्यंत पुलाखालून भरपूर पाणी जाणार आहे. या 8 मतदारसंघाबद्दल तुमचा अभ्यास काय सांगतोय, तुमचे अंदाज काय सांगतायत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.